लक्ष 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 लक्ष.
गोदावरीच्या पवित्रतेवर घाला, आरतीनंतरच सांडपाणी स्फोट, कुंभमेळ्याच्या तयारीचं गाजर, भाविकांची फसवणूक कधी थांबणार? रामकुंडावर 9 मे रोजी सायंकाळी पार पडलेल्या गंगा गोदावरी महाआरतीचे धार्मिक वातावरण काही क्षणातच धुळीस मिळालं. नवी दिल्लीहून आलेल्या 16व्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगरिया आणि कुटुंबीय तसेच BBS न्यूजचे भरत गोसावी, नाशिक लोकशाही न्यूजचे कल्पेश लचके तसेच लक्ष न्यूजचे संपादक संचालक कौशल वाखारकर यांच्या उपस्थितीत मोठ्या श्रद्धेने आरती पार पडली. आरती दरम्यान पर्यावरण व धार्मिक पवित्रतेसाठी शपथ घेण्यात आली. पण नाशिककरांचे दुर्दैव म्हणावं लागेल की काय, अवघ्या तासाभरातच मुसळधार पावसामुळे ड्रेनेज फुटले आणि गटारीचं सांडपाणी थेट गोदावरी नदीत मिसळलं. हा घटनाक्रम इतका धक्कादायक होता की लाखो लिटर सांडपाण्याने पवित्र गोदावरी नदीचं पाणी काळवंडलं. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत झालेले तथाकथित स्मार्ट काम उघडं पडलं. या दृश्याने नाशिककरांच्या संतापाला उधाण आले असून धार्मिक श्रद्धेची थट्टा झाल्याचं जनतेचं म्हणणं आहे. दुपारी 3:30 वाजता नाशिक महानगरपालिकेत 16व्या केंद्रीय वित्त आयोगाची आढावा बैठक पार पडली. सिंहस्थ कुंभमेळा 2027च्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त मनीषा खत्री, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हा अधिकारी जलज शर्मा, स्मार्ट सिटी प्रमुख सुमंत मोरे आदी अधिकारी आयोगासमोर सादरीकरण करत होते. परंतु प्रत्यक्षात त्याच दिवशी गटारीचं पाणी गोदावरीत मिसळल्यामुळे प्रशासनाच्या नियोजन शक्तीची पोलखोल झाली आहे. या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्तांकडून आता 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगरिया काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. महाराष्ट्र किंवा नाशिकचे नवे मंत्री केवळ फोटो सेशनसाठी दौरे करत आहेत. साधू संत आणि भाविकांचीही किती वेळा आणि किती दिवस फसवणूक करणार? आता या नाटकावर कायमचा पडदा टाकण्याची वेळ आली आहे. महापालिका, जिल्हाधिकारी, स्मार्ट सिटी विभाग आणि अन्य यंत्रणांनी कुंभमेळ्याच्या नावाखाली केवळ मिटिंगांचे ढोल बडवले आहेत. प्रत्यक्षात गोदावरी नदीचा ऱ्हास थांबत नाही. जनतेच्या घोषणा केवळ स्लाइड शो पुरत्याच मर्यादित आहेत. बीबीएस न्यूजचे भरत गोसावी गेल्या वर्षभरापासून गोदावरी प्रदूषणाच्या विरोधात लढा देत असून त्यांनी प्रशासन व केंद्र सरकारकडे या संदर्भात ठोस अहवाल पाठवण्याचं आवाहन केलं आहे. त्यांची मागणी आहे की प्रयागराजप्रमाणे 11 वर्षासाठी स्वतंत्र गोदावरी मंत्रालय स्थापन व्हावं. आता वेळ आहे झोपमोड करण्याची, लोकशक्ती उभी करण्याची आणि गोदावरीच्या पवित्रतेसाठी निर्णायक पावले उचलण्याची. अन्यथा 2027चा सिंहस्थ कुंभमेळा केवळ दिखावा ठरेल. श्री साई किरण धामचे पीठाधीश्वर श्री संतोकदास महाराज यांनी सांगितले. तसेच इतर घटनेचा तीव्र निषेध देखील नोंदवला आहे.
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. यहाँ रामकुंड श्री साई किरण धाम मंदिर की परिसर, कपालेश्वर चौराहे पर सब जगह पे आप देख सकते हो, थोड़ी देर की बरसात में पूरे गंगा माई के पात्र में पूरा पूरा पात्र पानी जल से भरा हुआ है. ये सारा बरसात का पानी है और आपने पहले भी देखा होगा कि सभी जो चेम्बर है गवर्नमेंट ने जो बनाए हुए हैं, वो सारे के सारे ओवरफ्लो हो रहे हैं और उस वजह से आने जाने वाली जो भागदौड़ है, भीड़ है, जो पब्लिक यहाँ से डेली गुजरती है, उनको सभी को दिक्कत भी आ रही है. और आने वाले समय में यहाँ पे महाकुंभ का आयोजन होने वाला है 26-27 में, तो हमारी प्रशासन से और गवर्नमेंट से यही रिक्वेस्ट है कि ये जल्द से जल्द यहाँ का दुरुस्ती किया जाए और यहाँ के परिसर को स्वच्छ किया जाए.
महाराज, या ठिकाणी आपण बघतोय सर्व गटरीचं पाणी गोदावरी नदीमध्ये मिसळताना दिसतंय.
हो. नदी हो.
काय सांगाल?
ये तो सारा चेम्बर जो भर गए, हम प्रशासन से वही कहना चाहते हैं, जो भी पाइपलाइन यहाँ से की हुई है वो सारे के सारे छोटे हो जाते हैं. उस वजह से जिस समय भी बरसात गिरती है वो सारा ओवरफ्लो होके गंगा माई के पात्र में, कुंड में चला जाता है सारा का सारा. ये हर वर्ष होता है यहाँ पे.
Nashik Laksh News bureau report, Nashik.